शांती ब्रह्म एकनाथ
की जय.
पार्वती परे शिव हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री
नेत्री अश्रू लोटत, अंगे बाष्प, कंठ सदगदित, बोलता वाचा वळत, प्रधानाशी आज्ञा देता झालाय.
मनोज मारुती तुल्य वेगम जितेंद्रिया बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मज वानरयुतम श्रीरामदूतम शरणं प्रपदे. असो, गोड अमृतासारखी कथा शांती ब्रह्म एकनाथ माझी. गावबा काका सांगू लागले. नाथाची कथा संपली शक्तीपासूनच पाठीमाग. गावबा सांग काका सांगू लागले, म्हणले भगवान प्रभू रामचंद्राच्या दरबारामध्ये दुर्वास ऋषी आले, त्यांना म्हणले परत वाट लावलं. आता लक्ष्मण म्हणले आता मला मार्ग दाखवा असं म्हणल्यानंतर आणि प्रभू रामचंद्राचा अंग लटलट करू लागलं. आता याला काय मार्ग दाखवावा असं प्रभू रामचंद्र विचार करू लागले.
आगा सुमंता प्रधाना जाऊन या श्री गुरुच्या भवना निवेदावे माझ्या वचना श्रीरामचंद्रे बोलाविले.
सांगितलं भगवान प्रभू रामचंद्र सुमंत प्रधानाला बोलू लागले, हे सुमंता, आपले कुलगुरु असणारे वशिष्ठ गुरु यांना जाऊन सांग आणि म्हणले प्रभू रामचंद्र पर्यंत या आणि आम्हाला काहीतरी मार्ग दाखवा असे प्रभू रामचंद्र सुमंत प्रधानाला काम सांगू लागले.
राघवान्या वंदोनी श्री सुमंते जाऊन आदर करी वशिष्ठाशी नमस्कारोनी राजेश्वरी भेटी लागी पाचारिले.
असं प्रभू रामचंद्राची आज्ञा मिळाल्याबरोबर आणि त्या प्रभू रामचंद्राचं दर्शन म्हणले त्या सुमंताने घेतलं आणि आपले कुलगुरु असणारे वशिष्ठ गुरु त्यांच्या दारामध्ये जाऊन साष्टांग नमस्कार वशिष्ठ गुरुला सुमंत प्रधानाने केला आणि सांगितलं, म्हणले तुम्हाला भगवान प्रभू रामचंद्रानं बोलावलंय.
प्रधानाशे बोलल्यानंतर खुने पाहुणे आरुषीश्वरे तत्काळ येऊनी चतुरे श्रीरामाशी देखिले.
असं प्रधानाची आज्ञा झाल्याबरोबर आणि भगवान प्रभू रामचंद्राची आज्ञा मिळाली, मला बोलावलं असं वशिष्ठ गुरुला खून पटली आणि ताबडतोब वशिष्ठ गुरु आले आणि भगवान प्रभू रामचंद्राला येऊन पुढे भेटून काय बोलू लागले.
दशरथी देखिला कैसा दुखाचा होती व मेरो जैसा का चिंतेचा चित्तरी लाठासा तैसा नैनी भासला ऋषीवर्या.
वशिष्ठ गुरुने भगवान प्रभू रामचंद्राला पाहिल्यानंतर आणि त्या प्रभू रामचंद्राचा चेहरा आणि उतरलेला दिसलाय, काळाहीन चेहरा दिसू लागला. कशामुळे संकट आला असेल असं वशिष्ठ गुरु प्रभू रामचंद्रापाशी चौकशी करू लागले.
बाह्य देखील आशा दृष्टी अंतरीची देखणी परिपाटी. श्रीरामे पूर्ण कोंदली सृष्टी तेज जगजटी हे लावत.
भगवान प्रभू रामचंद्राचे सगळे सत्य मला जग म्हणजे प्रफुल्लित राहते आणि स्वतः भगवंतच का दुखी झाले असा विचार वशिष्ठ गुरुने केला आणि वशिष्ठ गुरु आणि प्रभू रामचंद्राला पुढे चौकशी काय करू लागले.
बाहेर नेत्री अश्रूंचा पुर अंतरी आनंदाचा निर्भर. बाह्य बुद्धी योग शर भेदले दिसती सर्वांगी.
प्रभू रामचंद्र वशिष्ठ गुरुने अंतर्ज्ञानानं पाहिलं तर म्हणजे अंतर्ज्ञानानं प्रभू रामचंद्र सुखीत, बाह्य रूपाने दुखी दिसू लागले असं वशिष्ठ गुरु त्रिकाल ज्ञानी आणि त्यांना प्रभू रामचंद्राचं गुहे अंतःकरणातलं सगळं कळू लागलं.
अंतरी राम दिशे करता बाह्य दाखवी चरित्रता.
हम्म
आयुष्य देखुनी वशिष्ठ चिता आश्चर्यता वाटली.
वशिष्ठ गुरुला नवल वाटू लागलं. अरे म्हणजे बाह्य रूपानं प्रभू रामचंद्र दुःखी दिसू लागले, अंतर्रूपानं सुखी दिसू लागले, याच नवल आणि वशिष्ठ गुरुला प्रभू रामचंद्राचं पुढे वाटू लागलं.
वशिष्ठ म्हणे श्री रघुनंदना आठव्या आठव्या पुरी पूर्व प्रतिज्ञा अवताराचे आधीची साधना विसरलाशी दिसतसे.
हम्म वशिष्ठ गुरुना भगवान प्रभू रामचंद्राला बोलायला सुरुवात केली. म्हणजे हे भगवान प्रभू रामचंद्रा, तुमचा अवतार कार्य म्हणजे तुम्ही आठवण करा, जसं जसं लिहिले वाल्मिकी तैशाची करेल वरतून दावीन म्हणे नामा, आणि तुम्ही असं दुःखी होणं आम्हाला सोबत नाही असं वशिष्ठ गुरु भगवान प्रभू रामचंद्राला बोलू लागले.
संसार म्हणे जे गंधर्व जाळ विचरिता दिशे मर्गजळ जैसे कावंदेचे बाळ काय कुठे भेटले.
हा भगवान प्रभू रामचंद्राला वशिष्ठ गुरु बोलू लागले. वशिष्ठ गुरु म्हणतात, हे भगवंता, हे तुम्हाला सोबत नाही म्हणले. अरे म्हणले उदाहरण देऊन सांगितलं, जसं म्हणले एखादी वांज असावा आणि तिला बाळ होण्यास जसं स्वप्न व्हावा आणि तसं तुम्ही आणि बाह्य रूपाने दुःख दाखवू लागला, अंतर्रूपामध्ये सुखी आहात असे वशिष्ठ गुरु बोलू लागले.
ये एकाएक कथा सांगतो याद्र संसार दृष्टांता.
हम्म
बागुल ग्रही गर्भेनी पोषिता वंद्या नामे पे होती.
हा भगवान प्रभू रामचंद्राला वशिष्ठ गुरु म्हणले, अरे विदर्भ दिशेमध्ये एक कथा झाली होती म्हणले आणि तिथलची मी तुला कथा सविस्तर सांगतो म्हणले आणि ती चित्त देऊन आहे असे वशिष्ठ गुरु बोलू लागले.
तेचे उदरी जन्मला पुत्र आत लक्षणे गुणवंत पित्यासारखा पराक्रमी बहुत दिवसे दिवस वाढला.
हा एक बागुल होते म्हणले आणि तिला मुलगा झाला होता आणि मुलगा झाल्यानंतर आपल्या वडिलाच्या मुळावर जन्माला होता आणि तो दिवसाना दिवस वाढत होता. असे वशिष्ठ गुरु प्रभू रामचंद्राला आणि ही मागची कथा सांगू लागले.
व्यक्तीच्या रजताची भोसने गगनीची कमळमाळा तेने घालून या गळा ते सत्राने जननी ते श्रमविले.
हा म्हणले त्यानं काय केलं म्हणले पुढे चालून आणि नाना प्रकारच्या विचार करू लागला आणि त्यानं म्हणले आणि नाही ते माळा गळामध्ये घालू लागला आणि आपल्या आईला आणि वडिलाला पुढे त्रास देऊ लागला. असे वशिष्ठ गुरु प्रभू रामचंद्राला विदर्भ देशातली कथा आणि त्याला सांगू लागले.
घेऊन या मातेच्या आज्ञेते पारद निघाला वनाते तवा सशाचे शिंग तयाते प्राप्त झाले श्रीरामा.
हा भगवान प्रभू रामचंद्राला वशिष्ठ गुरु सांगू लागले आणि त्यानं म्हणले भेट घेऊन आणि म्हणले शिकारी करता जंगलामध्ये निघू लागला. अशी अवस्था त्या विदर्भ देशातल्या आणि त्या बाईच्या मुलाची कथा सांगू लागले.
याची शास्त्र घेऊन या करी पुढे येतात अवसरी मर्गजळाचे सरोवरी पारदे लागून गुंतला.
हातामध्ये म्हणले शास्त्र घेतलं त्यानं आणि शास्त्र घेऊन शिकारी करता पुढे गेला आणि पुढे जाऊन म्हणले एका तलावाच्या ठिकाणी थांबला आणि तिथे म्हणले हरण पशु पक्षी येतील त्याला मारण्याकरता पुढे थांबू लागला.
छगन महाराज, वाचक छगन महाराज, सुचेक शिंदे महाराज, चला.